देश मजबूत करण्यासाठी केंद्रात पुन्हा मोदी सरकार येणं महत्त्वाचं असून नगरमध्येही सर्वांनी मिळून भाजपाचे उमेदवार डॉ.सुजय विखे यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष खासदार दिलीप गांधी यांनी केलंय. विखेंना उमेदवारी दिल्यावरून निर्माण झालेली नाराजी आता दूर झाल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
आता एकंदरीत महाराष्ट्राच्या वाटचालीमध्ये, देशाच्या वाटचालीमध्ये जर आपल्या नेतृत्वाला वाटलं की महाराष्ट्रामध्ये काही चांगलं घडवायचं असेल तर राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील आपल्या पार्टीत आले पाहिजे आणि म्हणून त्यांना त्यांचं पार्टीमध्ये स्वागत केलं आणि डॉक्टर सुजय विखेंना आपण भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली. काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असणं स्वाभाविक असतं, पण ती नाराजी आता सर्वांची दूर झाली. याचं कारण असं की भारतीय जनता पार्टीचा मी एक कार्यकर्ता आहे. मी व्यक्तिशः या मानणार आहे की देशासाठी सेवा आम्हाला करायची. आम्हाला मिळालेल्या संधीतून आम्ही जेवढं चांगलं काम करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. मला मिळालेल्या संधीतून, नाहीतर मी कोण, या संघटनेच्या माध्यमातून मला संधी मिळाली, नाहीतर मी आपल्या कापड बाजारात ज्यूसचा ठेला लावलेला होता. या संघटनेनं मला माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला 125 कोटी जनतेचं नेतृत्व करायची संधी दिली आणि त्यामुळे पक्षविरोधी कृती करणं, पक्षाच्या विरुद्ध कारवाई करणं हे आमच्या रक्तात नाही. जेव्हा 2014 मध्ये सुद्धा मी मंत्री असताना माझं तिकीट नाकारलं तरी मी भारतीय जनता पार्टीचं काम करत राहिलो आणि त्याच्यातून लोकांमध्ये राहिलो, समाजात राहिलो. 2009ला भारतीय जनता पार्टीचं फारसं वातावरण नव्हतं. अशा वातावरणामध्ये सुद्धा आपण परत निवडून आलो. 2014ला तर आपण प्रचंड मताधिक्याने निवडून आलो आणि त्यामुळे आता 2019ला पण आपल्याला आपल्या देशाला पुढे न्यायचा हा विचार ठेवून पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना या 5 वर्षामध्ये जगामध्ये भारताची जी प्रतिमा उभी केली आणि त्याच प्रतिमेला अजून पुढे न्यायचं असेल तर त्यांना परत 5 वर्ष आपल्याला संधी देण्याची गरज आहे. आणि त्यांच्यासाठी आपल्याला आता सुजय विखे नवीन आलेत, आपल्या पक्षात आत्ता आलेत, आपल्याला त्यांच्याही पेक्षा त्यांना निवडून देण्यामध्ये आपल्याला कमळाला मतदान करायचं, आपल्याला कमळाला मतदान करून त्यांना विजयी करायचं.